राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या थोर विचारांचा वारसा जपून त्याला वैश्विक स्वरूप देण्यासाठी गांधी अभ्यास, संशोधन आणि संवादाचे आंतरराष्ट्रीय केंद्र म्हणजे गांधी तीर्थ होय. जळगावचे प्रसिद्ध उद्योजक पद्मश्री भवरलाल जैन यांनी गांधी रिसर्च फाउंडेशनच्या माध्यमातून गांधी तीर्थची स्थापना केली. शाश्वत आणि शास्त्रशुद्ध स्थापत्य शैलीचा हा एक उत्तम असा नमुना. तब्बल एक्क्याऐंशी हजार स्क्वेअर फूट डोंगराळ भागात हिरवाईनी नटलेल्या परिसरात वसलेले हे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील अभ्यास केंद्र आहे. गांधी विचारांचा आणि गांधी जीवन अनुभवांचा अनमोल असा ठेवा इथे संग्रहालय जपून ठेवण्यात आलेला आहे. इथे भेट देणाऱ्या संशोधक, अभ्यासक आणि पर्यटकांसाठी राहण्याची तसेच जेवणाची उत्तम सुविधा आहे. परिसरात असलेली तीनशे एकर आंब्याची बाग, हिरवळीत नटलेली जैन टेकडी, हस्तनिर्मित खादीचे वस्त्र ही इथली विशेष ओळख. महात्मा गांधींच्या जीवनाचा संपूर्ण अभ्यास करण्याचे आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त असलेले गांधी तीर्थ ही जळगावची अनोखी शान आहे.